नमस्कार, आपण पाहता AMK News Channel. नवीन मोंढा मार्केट कमिटीतर्फे शिवजन्मोत्सव मोठ्या उल्हासात साजरी करण्यात आले व रक्तदान शिबिर, महाप्रसाद व मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा करत आहेत. सर, आज काय काय आयोजन केलं होतं?
आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त नवा मोंढा व्यापारी मित्रमंडळाच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती, नवा मोंढा असोसिएशन, व्यापारी असोसिएशन, दलाल असोसिएशन, सर्व व्यापारी बांधवाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सातवे वर्षे असल्यामुळे खिचडीचे वाटप, भजनी मंडळाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर असे अनेक प्रकारचे दरवर्षी आम्ही कार्यक्रम अतिउत्साहात करत असतो आणि यावर्षी तर अतिउत्साहामध्ये आज आमचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक होते नांदेड दक्षिणचे आमदार आनंदरावजी बोंढारकर आणि खिचडी वाटपाचे उद्घाटक होते नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर तसेच प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते या खिचडी अन्नदानाचं वाटपाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि अतिउत्साहामध्ये आमचे शिवभक्त ह्याचा महाप्रसाद घेत आहेत. तसेच आमचे मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती साहेब भुजंग पाटील, आमचे मार्गदर्शक, यांनीसुद्धा या कार्यक्रमात आमची उपस्थिती लाभलेली आहे. तरी सर्व व्यापारी बांधवाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे शिवजयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि सर्व व्यापारी बांधवाचा आम्हाला अतिशय प्रतिसाद मिळत असतो. तसेच आमच्या मार्केट कमिटीचे सभापतीसुद्धा, उपसभापतीसुद्धा हमेशा आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि त्यांनीसुद्धा पाणी वाटपाचा कार्यक्रम त्यांच्या वतीने इथे ठेवण्यात आलेला आहे.
मार्केट कमिटीच्या वतीने आज मोठ्या उल्हासात शिवजयंती साजरी करत आहे, काय म्हणतात?
आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने तर शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत असता चालू असताना आमच्या या ठिकाणी या नवा मोंढा व्यापारी या पूर्ण असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी शिवजन्मोत्सव मोठ्या प्रमाणात इथं साजरा होत आहे. या ठिकाणी आज दिवसभरासाठी या ठिकाणी खिचडी वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचबरोबर रक्तदान या ठिकाणी रक्तदान शिबिरसुद्धा ठेवलेलं आहे. आम्ही बाजार समितीच्या वतीने, पूर्ण व्यापाऱ्याच्या वतीने, हमाल मापाडींच्या वतीने पूर्ण या शिवजयंतीनिमित्त सर्व जनतेला शिवजयंतीनिमित्त जाहीर म्हणजे या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देत आहे.
येथे मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा होत आहे, काय म्हणतात?
खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जिल्हाभरातून हजारो लोक नांदेड शहरामध्ये येतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी. त्या अनुषंगानं शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून आणि खेड्यापाड्यातून आलेल्या शेतकऱ्यांच्या गैरसोय होऊ नये म्हणून नांदेडमधील नवा मोंढा भागातील जे व्यापारी आहेत, मागच्या 15-20 वर्षापासून दरवर्षी इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादनाचा पण कार्यक्रम ठेवतात. ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यानिमित्तानं दिवसभर जे लोक खेड्यापाड्यातून आलेले आहेत त्यांची आज इथं भोजनाची पण सोय होते आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर जे सर्व श्रेष्ठ दान समजले जाते ते रक्तदान शिबिरही आयोजित केले जाते. मी माझ्या वतीनं पूर्ण व्यापारी मित्रमंडळाचे आभार मानतो आणि सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो.